भगतभाई भगत, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अशोक शेठ भोपतराव, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक सर श्रीखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे नेते एकनाथजी धुळे साहेब, युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष अंकित शेठ साखरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले चंद्रकांतजी देशमुख, आपले जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट निगुडकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले अरविंदजी जुवारी, उपस्थित ज्यांचा आज खऱ्या अर्थाने शिंदे शिवसेनेमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून प्रवेश होणार ते अविनाशदादा शिर्के, मधुकरदादा शिर्के, अनंतदादा चव्हाण, जयंतजी युवकांचे प्रदेशचे उपाध्यक्ष जयंतजी देशमुख, पंचायत समिती जिल्हा परिषद वार्डचे अध्यक्ष, पंचायत समिती वार्डचे अध्यक्ष सुरेशजी शिर्के, कुमारजी दिसले, सचिनजी कर्णूक, बंडूदादा तोडे, खालापूर आदिवासी सेलचे अध्यक्ष परशुराम दादा नरोडा, आयुषभाई पंडितदादा शेळके, सुभाषजी मिसाळ, प्रमोदजी खडे, अनिलदादा पाटील, सुभाष देशमुख, आदिवासी सेलचे अध्यक्ष अर्जुनदादा निरगुडा, लक्ष्मणजी उघडे, व्यासपीठावर उपस्थित असले कालांतर दादा मधुकरजी घारे, मंगलजी अयनकर, सर्वच व्यासपीठावरील प्रमुख मान्यवर, तानाजीदादा रुठे, खऱ्या अर्थाने ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अर्जुन पायगुडे, ज्यांचा आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे ते आमचे अविनाश शिर्के, दीपकजी घारे, खानपे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच अनिलदादा देशमुख, दीपकजी शिर्के, अशोकजी देशमुख आणि रामदासजी ठाकरे. त्याच पद्धतीने खालापूर तालुक्यामधील जामरुख ग्रामपंचायतीमधील जामरुख ठाकूरवाडीमधील सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्वच प्रमुख मान्यवर, सर्वांनी आपापलं भाषण केली. मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज ज्यांचा
त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत मान्य श्री दीपकजी घारे साहेब, आपणास देखील मी विनंती करतो, आपण व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. शिवसेना शिंदे गटाचे हे माणगाव शाखेचे शाखा प्रमुख होते. आपणास स्वीकारायचा आहे. तदनंतर मी विनंती करतो मान्य श्री अशोकजी देशमुख देखील विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. तदनंतर माननीय श्री रामाधिकाऱ्यांचे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. मी सर्वांना विनंती करतो की या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम या कामते ग्रामपंचायत हद्दीतील झालेला पक्षप्रवेश कर्त्यांचा या ठिकाणी एक फोटो सेशन होईल. तदनंतर जामरुंग ठाकूरवाडी येथील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होईल.
मागे हो ना, सर्वांना फोटो भेटतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आईसारखे दैवत नाही, भागवत गीतासारखा ग्रंथ नाही, भारत देशासारखा राष्ट्र नाही, छत्रपती शिवाजी सारखा राजा नाही आणि सुधाकर घारे सारखा नेता या Karjat तालुक्यामध्ये पुन्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की. त्याकडे यायचं आहे आणि आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत मान्य श्री पांडू सुतक यांना देखील विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. तदनंतर मान्य श्री जनार्दन मेंगाळ, मान्य श्री गिरीश हिंदोळा, मान्य श्री कोसम हिंदोळा, नंदिनीताई कातवारा, माननीय सौ खुशीताई हिंदोळा, मान्य सौ सोनी पारधी, मान्य सौ कविता हिंदोळा, सचिनजी कर्डू, त्याचप्रमाणे कुमारजी भिसले यांच्या माध्यमातून हा जामरुंग येथील पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री हरिदासजी तांडेल, जितूभाऊ कोपरे, त्याचप्रमाणे आदिवासी सेलचे अध्यक्ष परशुरामजी सांबरे यांचं देखील या ठिकाणी विशेष कौतुक करणं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ, तुम आगे बढ़ो.